कोणाच्या घरी आलोय आपण एवढा आईस पैस बसलोय?
तुम्ही तुम्ही जे ना
आपण आलोय आज स्टोन विला
<coughs> निघताना
महाबळेश्वरच्या
कमीत
आणि हे कसं
स्टाईल.
कमी साडेसात हजार म्हणली ती.
आ?
हा
कमीत कमी साडेसात हजार रुपये देतो म्हणून.
हा देणार ना ते काय. मला पाहिल्यानंतर पंधरा हजार सांगेल असं वाटलं होतं आणि मी बारापर्यंत घ्यायची तयारी केली, बारा तेरा पर्यंत.
त्यांनी कमी केले असेल हजार रुपये. आपण म्हणलो होतो त्यांना. केले केले असेल.
हा केले असते.
ते तोंडाने साडेसात हजार म्हणला.
तुम्ही काय केलं, तुम्ही म्हटले आधी ठीक आहे फिक्स, आणि त्यानंतर म्हणताय की काही कमी नाही का करत.
हा हा.
परत आपण नाश्ता मागितला ना, त्या नाश्ता नव्हता.
हे वाक्य. आम्ही जायला निघालो, चेकआउट केलं, त्यानंतर मॅप्रो गार्डनमध्ये गेलो, नंतर प्रतापगड येता येताना सहा वाजले आणि आता घरी जायचं म्हणजे खूप उशीर होईल, रात नको म्हणले. त्याच्यामुळे मग आम्ही परत इथेच राहायचं ठरवलं. तर मग आता परत आम्ही नवीन ठिकाणी आलोय. खूप सुंदर विला आहे, स्टोन विला म्हणून, मार्केटच्या एकदम जवळ. आम्ही आम्हाला हा भेटला. तर याची रूम टूर ते सगळं तुम्हाला देते. थ्री बेडरूम, एक हॉल, मस्त असं विला आहे. तर चला टूर बघूया. <laughs> काहीतरी म्हणजे करायला गेलो एक आणि झालं एक. निघालेलो आत परत आलो. कदाचित महाबळेश्वरलाच आम्हाला सोडा वाटेना की काय माहित. इथनं अशी एंट्री आहे. त्यानंतर इकडे मस्त गार्डन, इकडे सगळे विलाज आहेत. हो बच्चा, आली आली. हे असे villas one two three four असे विलाज आहेत. आम्ही ह्या विलामध्ये वरती पण आहे, खाली एक बेडरूम हॉल आणि वरती दोन बेडरूम. तर आपण बघूया. मस्त चहा आलाय. पहिल्यांदा आपण चहा एन्जॉय करू आणि त्यानंतर
अरे फिरवायचं तोंड त्याचं.
यात बी आलाय काहीतरी अजून
आपण काय करूया, रूम टूर करूया.
अरे त्याला तोंड फिरव आधी.
चला काय परत एकदा धिंगाणा पार्टी.
या.
नवीन जोडी काय म्हणताय, महाबळेश्वरला आपल्याला सोडा वाटा का तुम्हाला महाबळेश्वर सोडा वाटा तेच कळना. कुणाची गट फिलिंग खूप स्ट्रॉंग होते की महाबळेश्वर मधनं आत जायला नको?
मी तर जास्त फिरवलं. This is for पहिला चहा.
सगळ्यांचीच होती. अरे बापरे, अरे बापरे, मेहुनी दाज
घे ना बाबा. इथून द्यायला पहिला चहा.
होय ना. जीजू काय जीजूच आहेत. माझं पिलू कुठं आहे? पिलू
पिलू गेलं.
हम्म.
चला चला, रोज आम्ही
खलास झाला यातला.
क्वालिटी
तुमच्यासाठी चहा हे सर्व करतो, आज तुम्ही आमच्यासाठी करताय, बघून छान
ए, लावून घे रे.
चालेल, त्या मुलगा आलाय, तो मुलगा आला.
वाटलं. थांबते, आले वाटतं. हा देते बाळ तुला दूध मागवल्याशिवाय. आज धिंगाणा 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 मस्त.
ए कांगवे सुद्धा आहेत बरं काही.
आज ते लावायचे का?
कांगवे आहे.
हा येत आहे ना रे.
बरं का?
काय नव्हतं झालं, शिवायला कळत नव्हतं.
कांगवे आहे, त्यानंतर तसं दात जीभ साफ करायचं आहे, टोपी
टंग क्लीनर,
लावा
आहे.
टंग क्लीनर.
आज ते गाणं लावला लावला पिलू.
चला चला, आता आपण ना पहिल्यांदा जाऊया वरती, वरची रूम टूर देते. चला निकिता, चला ना तुम्ही सगळ्या रूम बघायच्यात ना तुम्हाला. चला. हा कशात रूम?
एक नंबर.
होय, बर बर चल.
ऐकून घ्यायचं नाही.
आमची आहे.
व्हिडिओ चालू नाही यार, लय मस्त कॅप्चर करत होते मी. होय, इकडे एक रूम, हे मस्त इथं मिरर, हे मिरर छान आहे, बेड पण मस्त आहे. सेम तिन्ही बेडरूम अशाच आहे. वॉशरूम. आणि इकडे यांचं काय चाललंय, काय चाललंय, काय चाललंय? अरे माझा व्हिडिओ चालू नव्हता, नाही तर लय छान मस्त यांचं चाललं होतं डिस्कशन. मला कळलं, मला कळलं, कळलं, मला कळलं.
लाईट लाव लाईट लाव ना.
कुठं कळलं ना मला, मी ऐकलं पण मी एक वाक्य एक शब्दावरून मला कळलं. <laughs> चला मस्त ह्या रूमला बाल्कनी, पलीकडच्या रूमला बाल्कनी, खालची बेडरूम अशीच आहे. खूप सुंदर. आणि पोरं म्हणायला लागले आपल्याला, हम्म पोरं म्हणायला लागले आपण आधी असं का नाही केलं, असंच करायला पाहिजे होतं.
ही आमची आपली नाहीये.
हो का अश्विन, तुला असंच वाटतं? पण ह्या पोरांना राहायला नसतं, खेळायला पाहिजे. तर ते छान होतं, हे छान आहे, हे त्याच्यावर सुंदर आहे, मस्त आहे. आम्हाला ते अशा प्रकारे अप- अपेक्षित होतं, पण ते तिथं आल्यानंतर थोडंसं वेगळं, पण ठीक आहे. नंतर मुलांना खेळायला ना खूप छान तिथं स्पेस होता, त्याच्यामुळे मुलं खूप छान रमली. हे मोठे सगळे क्रिकेट खेळले, नाही तर मग अशा ठिकाणी असतं तर नसतं जमलं. तर चला एक दिवस यांना पण असा एन्जॉय हो. हे पण निघता निघता का होईना मस्त रूम भेटले, राहिलो. आणि आम्ही हॉटेलवरच त्यांना चिकन बनवायला सांगितलं, फिश बनवायला सांगितलं, त्यांनी मस्त असं बनवून दिले. ए यातले फिश संपवा बरं का अश्विनी सानो,
बस.
घे.
ए मी खात नाही ते अजून, नंतर खाणार आहे, आधी शेवया.
का ग अश्विन तुला मस्त असं ते चाललंय डिनर. आणि इथले जे केअरटेकर होते ना त्यांनी आम्हाला सगळं बोलले होते, तुम्हाला जे पाहिजे ते सांगा, आम्ही बनवून देतो. मग आम्ही त्यांना ना फिश आणून दिले, चिकन आणून दिलं आणि त्यांनी मग मस्त भाजी आणि आम्हाला फिश फ्राय बनवून दिला होता. मस्त आता सगळ्यांचे जेवणं झालेत असे बाहेर बसून, आणि थंडीचे दिवस होते त्याच्यामुळे भारी वाटत होतं. खूप एन्जॉय केला आजच्या एका दिवसात, तेही मस्त होतं. पण इथं आल- येऊन पण अजून भारी वाटायला लागलं. आणि महाबळेश्वरमध्ये येत असेल ना तर मार्केटच्या जवळच आहे स्टोन विला म्हणून, नक्की चेक करा. आणि तुम्हाला इथे राहायचं असेल तर नक्की एन्जॉय कराल. तर सर्च करा आणि नक्की इथे भेट द्या. आणि त्यानंतर आता आमचे चालले तिथं गप्पा गोष्टी, एवढा धमाल येणार आहे ना हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप हसताल.
पहिला पहिला प्रश्न,
जेवढं आजपर्यंत मी तुम्हाला हसवले त्याच्यापेक्षा जास्त आज तुम्ही हसणार. मला
स्वभाव कसा आहे?
ते तर मी उठता बसता तुम्ही ऐकताच आवीची स्तुती माझ्याकडनं.
तरी पण एकदा कॅमेरामध्ये.
होय नाही, आवी आमचा खूप गुड बॉय आहे, आवी सारखं कोणीच नाहीये.
कस काय?
म्हणजे ऑलराऊंडर आहे, त्याला काही येत नाही असं नाही.
ए अरे औषध काय?
त्याला चिखलात टाकलं तर ते कमळ कसं उगवतं तसं ते कुठं जिथं जाईन तिथं तो
औषध आले का
ओके ओके ओके.
<laughs>
कमळ उठला, कमळ कमळ उठला लगेच.
उत्तर द्यावं.
जाईन तिथं
उठून
बरं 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 तसं त्या- त्या प्रकारे त्याच प्रकारे आला म्हणजे दुसरा प्रश्न.
कोणा कोणाबद्दल विचारू कोणा?
तिकडे तिकडे निकिताला विचारा, नवीन कॅन्टर आहे.
नाही नाही नाही, तुम्हाला तुम्हाला असं असं राऊंड चालू आहे.
मग सानी राहिली.
बरं
सांग, पार्शल उत्तर दिलं तर ऐकावं लागेल, पार्शल उत्तर पण दिलं जाईल, असं काही नाही शंभर टक्के उत्तर दिलं जाईल.
हो, चला पाटील हो.
तुम्हाला अं, सानिका कशी वाटते?
गुणी आणि संपन्न मुलगी. अजून बस, गुणी आणि संपन्न मध्ये सगळं येते.
बस एवढंच, बस दोन शब्द.
दोनच शब्दात शंभर टक्के सारांश आलाय.
नाही, हे काय फायदा, काय फायदा? नाही, दोन शब्द काय असते?
गुणी आणि संपन्न.
फक्त दोन शब्द, फक्त दोन शब्द.
हम्म? दोन शब्दातच पूर्ण चारित्र्य, सगळं तिची गुणवत्ता, तिचं सगळं संपूर्ण आयुष्य कव्हर झालं.
एक्सप्लेन केलंय होय. हा, आता मी विचारते, आता मी लय भारी प्रश्न विचारणार.
दुसरा
त्याच्या आधी काय विचार केला तुम्ही ताईच्याबद्दल?
फोन आलाय मला, थांबा.
अल्लाह, ए, क्या बात है, मन की बात के आप आए शुभम भवर.
गायब झाली ती.
त्याला वाटलं असं ना आलो आपण.
कट झाला, कट झाला.
होय, प्रश्न इथून विचारा त्याला प्रश्न शुभम भवरला.
मन की बात पे आए. व्हिडिओ कॉलवर घ्या, व्हिडिओ कॉलवर घ्या त्याला, त्याला व्हिडिओ कॉलवर घ्या. हो, आज आए मन की बात पे शुभम भवर.
तुम्ही बसा, तुम्ही बसा. तुमच्यावर प्रश्न आहे ते लग्न लग्न मी काय म्हणतो, हा, हा.
काय त्याला खेळ दाखव. गेल्या गेल्या विचारलं बी नाही आणि काय बोललं बी नाही.
हा.
अरेंज मॅरेज आपलं गपचूप बघून जायचं, तेवढा रोल पार पाडला बस.
पाटला सुधार नाही. पाटील सुद्धा घेतात काय पाटला सुद्धा?
हा, पण ओके वाटली, छान आहे मुलगी, एवढं वाटलं बाबा मला.
हा.
याला याला काय झालंय? ए, ए, तुला काय खोटं वाटलं काय?
गेली रिएक्शन कसली आहे अरे.
ऐक ना आजूबाई, आज यांना काय करायचं आता, तू निकिताला प्रश्न विचारताना ह्याला प्रश्न याच्याकडून तीन कानात काढून घे आत नेऊन, आणि ते प्रश्न विचार, आणि नंतर हिच्याकडून प्रश्न घे पप्पूसाठी. तसंच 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 तसंच.
बाहेर आवाज आला ते पांढरा निघतोय.
तुम्ही काय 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 म्हणून पसंत केला?
कॉम्प्रोमाइज म्हणून पसंत केला का खरंच म्हणून केला?
कॉम्प्रोमाइज म्हणून का की पसंत होता म्हणूनच? खरंच कॉम्प्रोमाइज का पसंत होता खरं म्हणूनच?
लई बेकार प्रश्न विचारला, उत्तर द्यावं तरी बी अडचण नाही.
दे लवकर सांगा, सांगा लवकर.
काय सांगू?
कॉम्प्रोमाइज म्हणून पसंत केला की खरंच पसंत होता म्हणून केला?
खरंच पसंत होती म्हणून.
हा का? ओके ओके.
दुसरा प्रश्न, हा, दुसरा
एक झाला, एक झाला, एक झाला. खरंच पसंत होता म्हणून. अजून
तिकडं तिकडं तो शांत झाला.
लय राग कधी आला पप्याबद्दल आतापर्यंत?
हा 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 हा.
लय राग कधी आला?
ज- अं, असा लय राग कधी आला तुम तुम्हाला त्याच्याबद्दल?
अजून तर नाही आला.
आज
आज पण नाही.
आला असं की आज काय ह्याच्या पहिले आला होता?
नाही, नाही आला.
नाही आला की आज. गुणी आहे म्हणजे म्हणा आमचा भाऊ.
म्हणून.
धन्यवाद, धन्यवाद.
दोन्हीच आहे. त्याला सर्व गुण संपन्न चालक आज आमचा तसा आहे.
काय काय
प्रश्न आहे आता.
आम्ही सगळे पाहुणे रावणे येतो तिथं शिरूरला राहतो, आवडतं का?
नाही, अजून नाही राहिलो लग्न झालं. झालं काय?
खरं मी पण नाही राहिले. अरे माझा एक प्रश्न आहे, बघायला आला तुला खोटी खोटी उत्तर दिली, ते कसं सुचलं तुला?
खाणे पाणी
कसा प्रश्न होता, कसा होता?
लयच बेकार होता.
मग काय करू सुचत
मग खोटं बोलायचं. माझ
पप्पू दादा,
हा, अं, वहिनीला कशामुळे
चार चांगल्या
कशामुळं
लास्ट क्वेश्चन तुझा, लास्ट क्वेश्चन.
क्वालिटी, चार खराब क्वालिटी सांग. चार महिने संसार केलाय ना, चार चांगल्या क्वालिटी सांग, चार खराब क्वालिटी सांग.
जे क्वालिटीज तुला आवडल्या आणि ज्या क्वालिटीज तुला नाही आवडल्या अशा.
नाही आवडलं? चार चार आज तुला चान्स आहे तिच्याविषयी.
हा, अशा त्या चार चार नाही, ते जास्त होते, दोन दोन. हा, दोन क्वालिटी जे आवडल्या.
नाही, थांब ना, चार ठीक आहे ना बाबा.
दोन चांगल्या क्वालिटी, दोन खराब क्वालिटी सांग मला.
बरं, हा हा दोन चांगल्या क्वालिटी, दोन खराब क्वालिटी जे तुला आवडलं आणि नाही आवडलं.
हा, मग ती रागाला पण जाणार नाही, चेष्टे चेष्टेत चालू आहे आणि पुन्हा रागाला पण जायचं नसतं. खराब क्वालिटी सांगितलं तर आपण त्या सुधरवून आपण चांगला
हा, नाही तर तुला माहितीच आहे.
अरे तुला
इम्प्रूव्ह होतो ना.
नाही तर तुला माहितीच आहे, तलवारीच्या वार आहे.
गेलाय म्हणून त्याला
तलवारीला लयच राहिलाय.
चालू यायला.
तलवारीच्या वार आहे.
हा,
सांग, चल बोल जोराने.
चांगल्या पहिल्या सांग चार.
हा, दोन दोन दोन
चार ए, चार असतात काय दहा?
अयो, चार चार क्वालिटीज नाही तुझ्या चांगल्या.
दोन दोन. ए नाही नाही.
निकिता, तुझ्या चार पण क्वालिटीज नाही चांगल्या.
चांगल्या क्वालिटी सांगू शकलो नाही.
अंदा- अंदाज.
चार चांगल्या क्वालिटी सांगू शकत नाही.
अच्छा, चार चांगल्या क्वालिटीज, फक्त एक, फक्त चार, फक्त चार
बायकोतल्या. अरे चार महिने झाले, चार महिन्यात प्रत्येक महिन्यात एक एक तरी सापडली असेल ना.
उत्तर सांग.
मी माझ्या बायकोबद्दल पंचवीस क्वालिटी सांगू शकतो.
की
ए, थांब, त्याचं राहू दे. हा, तुम्हीच सुरू बरं
चांगली
सांगा पंचवीस.
पहिले पंचवीस पहिले होऊन द्या बरं आता तुमच्या.
चांगलं आहे.
हा.
अजून चांगली आहे.
बेस्ट बायको,
हा, एक.
अजून
बेस्ट मॉम,
सांग की तुला, तू सांग नाही, सांग तर सांगत नाही तू.
हा, दोन.
बेस्ट टाइम मॅनेजमेंट असणारी बायको,
हा,
हा.
Best organiser.
हम्म मॅनेजमेंट ऑर्गनायझर काय एकच आहे.
अरे ऑर्गनायझर म्हणजे अशी टूर वर चालली, मी सांगितलं नुसतं तिला की तू बॅग भर, ती लगेच भरती पाच मिनिटात.
हा, ए- एकच झाली ती, एकच झाली. तुम्ही दोन मध्ये एक सांगायची.
खरंय खरंय, आजूच खरंय, आजूच खरंय,
मला लागणारे अप टू डेट
हा, एक
आजूच
मॅनेजमेंट
एक एक एक
खरंय.
म्हणजे काय, टाइम मॅनेजमेंट मी
एक सांगता तुम्ही, दोन मध्ये एक सांग. हा, बरं,
चार एक.
असं तिला म्हणतो.
मॅनेजमेंट मध्ये एक झालं, एक.
हा, चार. हा.
हा, सांगा की.
चांगली बायको,
हा.
हा
चांगली बहीण,
हा.
हा
हे लय महत्वाचं आहे.
हा.
हा, दोन.
अरे बाबा, सहा झाले आतापर्यंत.
दो, दोन झाले की शिव.
हा, नाही ते बेस्ट वाईफ, बेस्ट
ते ते तर फॉर्मल राहिले, फॉर्मल ते तर कोणी पण सांगू शकतं की एकदम
काय मॉम मॉम ह्या त्या. हा,
नाही सांगू शकत
एक्स्ट्रा ऑर्डिनरी
तो विचार
कोणी पण.
काहीतरी सांग.
करायला लागलाय, त्याला टाइम भेटला, बरं झालं.
ओ ओ जीजू शाहरुख राहतो तिकडं याच्यात होते.
हा, माझ्या ती चोरल,
थांब थांब,
ते याच्यात चोरी चोरी
माझ्या ती चोरल,
याच्या याच्यावर भारी.
चोरी याच्या होत्या.
सांग सांग चल.
माझ्या चोरल ती दोन चार माझ्या चोरल.
हा, चार तुमच्या चोरून घेते त्याच्याच होत्या आधी.
हा.
माझ्या सोडून सांगावे लागतील अजून
सांग
आधी एकच पोरगी जाईल पहिली.
त्याला.
सांग लवकर
चल नाही जास्त.
चला वर, चला वर.
चार बाद सांग जरूर, चार बाद सांग.
चल लवकर.
चार बाद सांग.
चांगला सांगू का चार का दोन?
हा चा- दो- बरं दोन
दोन चार नाही राव.
इतका इतका तुझा इन्सल्ट.
दोन दोन चांगले सांग, दोन चांगले सांग आणि दोन वाईट सांग.
लईच इन्सल्ट केलाय.
ए शुभ्या कोण फोन करायलाय?
दोन चांगले आणि दोन वाईट. हा
हा, ते इकडं लक्ष दे.
लवकर
सानू इकडं.
लवकर सांग.
सर्व गुण संपन्न आहे माझी बायको.
अयो बाबा बाबा बाबा, सर्व गुण संपन्न आहे.
अरे बाप्पा, काय म्हणला, काय म्हणला? अजून सर्व गुण संपन्न आहे. बाबू
बाबू, आता मी पुढचं बोलायचं काही विशेष नाही आता.
माझी चुरली. सारिका.
आता काय काय दुसरी काय घ्यावं आता? यातच सगळं आलं ना.
आता याला सगळं आलंय, सर्व सर्व.
एक एक राहिली, एक राहिला अजून.
एक
हा
नाही नाही, यातच सगळं आलं ना
राहिला.
माझ्यावर
आता.
बाद सांगायचे ते की तो
थांब.
माझ्यावर माझ्या सर्व फॅमिलीवर चांगलं प्रेम करते.
हा हा.
माझ्या सही
फॅमिलीवर माहित नाही पण तुझ्यावर कळलंय आम्हाला.
सगळ्यांची काळजी करते.
फॅमिलीचं काय माहित नाही, पण तुझ्यावरच कळलंय आम्हाला बाबा.
बरं हा, थांबा, आता दोन झाला, दोन वाईट गुण,
हा, दोन दोन.
वाईट.
दोन दोन वाईट गुण.
चांगला चांगला होता एक.
नाही नाही, थांब थांब ए, थांब.
वाईट गुण आलेच नाही तिच्यावरती काही.
म्हणजे ते- ते बोलीच नाही होती.
चार करायचे आता.
वाईट गुणच आले नाहीत आणि काही.
हे सांग ना.
बरं, अजून दोन राहिल्यात, दोन अजून राहिल्यात, दोन राहिल्यात.
अय शिवपूर,
बरं तू दोन वाईट नाही सांगू शकते, दोन चांगले सांगू शकते.
मी खूप भीतो.
तू दोन चांगले सांग मला.
नाही नाही, अजून दोन चांगल्या सांग.
काय होतं लास्ट?
दोनच राह दोन राहिले ना अजून. हा.
होय, पाच पाटील दोन जास्त आहेत राव.
दोन खराब क्वालिटी सांगितल्या.
ते झालं, ते पार गळून गेला माणूस.
अर्धा तास घेतला, बाकी गेलं.
थांबायला लय ते पॅनिक झालं, लय बेकार पॅनिक झालं.
सोड, सोडून द्यायचं मग, जाऊ द्या, द्या सोडून आता या.
सोडून द्यायचं त्याला, बाद करून टाकायचं त्याला वहिनी.
आशा बाई, आता आशा बाई.
डायरेक्ट पाटील डायरेक्ट नरड नरडच.
बसून घे.
नरड चढूनच.
पहि- पहिला प्रश्न.
माझा बाई.
घे.
अं,
सगळ्यात जास्त स्नेहलचा राग कधी आला?
हा हा ह्यो प्रश्न एकच झाला की ह्यो दुसरा आहे. हा हा थांबा, हा सगळ्यात जास्त राग कधी आला बाई सांग.
लई जबरी प्रश्न विचारलाय. शंभर एक मार्काचा प्रश्न आहे हा.
सगळ्यात जास्त राग कधी आला? हा
अयो, कधी आलता हो?
म्हणजे आता आता इफेक्ट झाला आता.
म्हणजे म्हणजे लय वेळेस आलाय. म- अहो, जीजू जीजू म्हणजे लय वेळेस आलाय. हा कधी आला ध्यानात यायचं नाही त्याला.
त्यातली त्यात जरा जास्त आल्याला सांग.
अयो.
सांगितलं एका पण प्रश्नाचं उत्तर द्यायला नाही ते.
नंतर छाती जातात काय?
उभं राहायचं.
मलाच खूप असले प्रश्न विचारले.
म्हणजे बारीन चालू राऊंड चालू तुझ्यावर आला ना तुला तू केव्हाची मजा घेतो सगळ्यांची.
हा, आता पप्पू वरच बघितलं ना,
पप्पूने तर सांगितलंच नाही एक सुद्धा, शेवटच सांगितलं.
मग त्याचं बी रडा छाटायचंय.
सांगितलं की त्यांनी सर्व गुण संपन्न असं तसं.
शूट.
एकदा छाटून घे पण.
नाही नाही, चाटून बिटून नाही, आता आन्सर द्यावा लागेल.
ते एकदाच एक सांगितलं.
बरं तू सांग ना, एक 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 सांग.
एक बाईक बदल
नाही, विचार दुसरं.
हा, दुसरं काय विचार होईल?
ए, आपले बी तयार ठेव त्याच्यासाठी प्रश्न. आपले बी प्रश्न तयार ठेव म्हणलं त्याच्यासाठी.
अं, दुसरा
काय कधी रागाच सांगितलं का?
नाही ना सांगितलं, सांगा ना ती.
बरं थांब, ताईचं तर नाही दे ना आन्सर ती.
ते मला असले प्रश्न विचारले.
बरं जाऊ दे.
अं, भाईवर कधी राग आला?
हा.
रोजच येतो.
रोज. अवघड झालं बाबा.
लईच अवघड झालं.
आता काय विचारू? अं,
अरे झाली ती
लास्ट राहिला तू एकच आन्सर नाही दिला. अं, निकिता वहिनीबद्दल काय वाटतं?
हा, लय भारी.
लाखो में एक.
लाखो में एक. सौ सौ मार्क का सवाल है.
हा, काय वाटतं काय वाटतं काय
चांगली आहे ते बी पप्पू सारखं सर्व गुण.
पप्पू सारखं सर्व पप्पू सर्व गुण संपन्न आहे काय?
पप्पू पप्पूच्या दहा पंधरा ट्रॉफ्या काय इथं.
पप्पू तर जेवण थोडे बनवतो.
पप्पू सारखं म्हणते रे.
अच्छा.
हा झाले आता खूपच जरा तो लय तर ती तलवार माझ्या हातात द्या डायरेक्टली.
हा म्हणजे बस तेवढं पप्पू सारखं काय त्याचा काय संबंध ते काय संबंध पप्पू सारखं म्हणजे तू त्यांचे गुण सांग ना तू.
मग तसं म्हणलं ना, चांगली आहे म्हणलं.
तसं कुठं पप्पू का त्यांच्यासारखं आहे काय?
हा बस बस.
चांगली आहे मग तसं काय बघ दोन तीन सांग ना. तसं थोडं असतं.
सगळ्यांना तुझ्या एका तीन चार एवढं वाजता ना
काढ तू तलवार.
चार तलवार.
बस तू इथं बस आता.
बरं झालं. हा.
दिली पहिला प्रश्न त्याला.
थांब ए, थांब थांब, आपले सहाच गुण झाले, पुढचे ऐकू दे.
हा, कुणाला? अजिंक्य.
ते परत विसरून
आ थांबा थांबा, इकडे नका
ह्याच
जाते.
तलवार.
ह्याच भाव द्या ना
नाही नाही, होतंय होतंय
तलवार दाखवा इकडे.
तलवार दाखवा, तलवार, तलवार दाखवा इकडे.
होतंय
तलवार दाखवा इकडे. कोण राहिलं इकडे?
सानू इकडून घे ना ग.
आम्ही राहिलो.
आवे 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 राहिले.
होय पलीकडं. आम्ही राहिलं का?
गोपसू का गोपसू नको, याला थोडं बाजूला करता गोपसू लय चालतो.
ते समजा हा, बरं झालं.
असं गळ्याला लाव.
बरं जेन्युनली आता आई शपथ आई शपथ जे प्रेम प्रकरण चालू आहे आता
नाही, मला गाडी भीती. मी सांगतो पण हे बाजूला करता
चालू प्रकरण.
एक सांग.
पहिलं अध्यक्ष कोणतं?
का? नाही काय सांगाव.
एक सांग की टाकू काय?
टाकू काय नको बा, त्याला
चालू प्रेम प्रकरणातलं पहिलं अध्यक्ष कोणतं?
पहिलं.
नाही नाहीच तर कोणी सांगायचं
हा.
बरं थांब. अं.
उगा लेकराचं, लोकांच्या लेकराचं कसं नाव घ्यावं?
बर बर, दुसरा.
मला सुद्धा फोन
तुमच्या प्रश्नाचे सविस्तर उत्तर देऊ, पण टाकू काय नका.
चल चल
इथं इथं बीबीत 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 पाटील,
टाकू काय?
टाकू.
बीबीत पाटील.
अफजल्या अफजल्या
अरे, पुतळा बाहेर काढला काय?
अफजल्याचा पुतळा बाहेर कर, ते सापळा बाहेर काढतो का काय?
पाटील या, तुम्ही प्रश्न वाचा.
लास्ट लास्ट क्वेश्चन राहिला.
प्रश्न अवघड.
काय राहिला?
अरे पाटील.
डायरेक्ट तिथून घातला, खालूनच काढ.
डायरेक्ट विचारा तुम्ही क्वेश्चन विचारा आता. चला कंटिन्यू कंटिन्यू
तू पण
नाही पडत, नाही पडत. कंटिन्यू क्वेश्चन.
त्यांनी असा धक्का दिला तुला म्हणजे.
नाही पडत, नाही पडत.
पाटील, तुम्ही तुम्ही मला सपोर्ट करा.
क्वेश्चन कंटिन्यू करा. इर्षाद.
बायको कशी पाहिजे हा प्रश्न झाला का नाही अजून?
बरोबर आहे.
हा, ते उत्तर
सर्व गुण संपन्न.
दिशा दिशा पाटणी, दिशा पाटणी ना तू
कुणासारखी पाहिजे?
नाही राव, आन्सर
तू
आदित्य टाके
काय?
काय मग डोकं गरम
मारून.
आणि तू तुला काय कशी आहे ते सांगाल काय त्याला?
करतोय तीन तास? टाकीत असतो सापकीन
कशी काय सांगावं आता, जशी असेल तशी भेटेल भाऊ, काय त्यात
नाही तर मला
सापकीन टाकीन नाही.
सपोर्ट नका लावू.
काय झालं एकदा टाकत रे दोन आपल्याला लयच अंडा
नाही नाही तर मला आता करणार लाग आता संजय.
अजिंक्यला प्रश्न विचारायचा.
नाही थांब, त्याला तर विचारूच ते शेवटी.
माझं झालंय.
आता नाही झालं, तुम्ही पाच सहा सांगितले माझे गुण, पंचवीस सांगणार होते.
जो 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 आप जो बोलून डाल नाही आमच्याकडे.
हा आता.
हा जस्ट एंटरटेन म्हणून आम्ही जे काय ग मजा मस्ती करत होतो, एकमेकांना प्रश्न विचारत होते, ते सगळं तुमच्यासोबत शेअर केलं आहे. तर कोणी सिरियसली घेऊ नका. यातून एक निखळ आनंद आणि हास्य म्हणून तुम्ही याच्याकडे बघा. आम्ही तर खूप मजा केली, आम्ही तर इतकं हसलो भयानक. आणि हा खेळ आमचा अजून जास्ती वेळ चालू होता, पण इथपर्यंतच तुमच्यासोबत शेअर करते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. हसून हसून आमची तर वाट लागली, तुम्हाला हसायला आलं का नाही ते पण सांगा आणि तुम्हाला कसं वाटलं मला जाणून घ्यायला नक्की आवडेल. तर चला भेटूया उद्याच्या छानशा व्हिडिओसोबत. Bye bye everyone.